I was not in jail, Obisi. टाकली तरी आवाज येईल त्यामुळे हा घोषणांचा पाऊस असो आपल्या लाखोंच्या गाड्या घेऊन गरीब निघालेले किंवा तिथे आंदोलन करत बसलेले आपल्या ओबीसीच्या आरक्षणात घुसखोरी करायला निघालेल्यांचा प्रथमता मी जाहीर निषेध करते <S. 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 बरेच जण प्रत्येकाची भूमिका ही प्रत्येकाच्या लेवल वरती तो काम करतोच आहे त्या सर्वांचा महाराष्ट्रातील सकल ओरिजिनल देखील कारण दे का गा ते गावाकडे काय म्हणतात त्या मधमाशांच्या पोळीला मवाळ म्हण त्या महाळांच्या झुंडीनं फिरणारे आपल्यातलं मत खायला निघालेले आहेत पण आपल्यातलं मत आपल्याला राखून ठेवण्यासाठी आपले हे जे तीन वाघ इथे बसलेले आणि या तीन वाघांचा छगन साहेब गोपीचंद बरोबर बाळासाहेब आंबेडकर कारण जो जो ओ, जे म्हणतात ते घोषणा आपण तयार केली जो ओबीसी की बात करेगा देश राज करेगा आता ह्या घोषणा फक्त घोषणा खोट्या मर्यादित न राहता त्या प्रत्यक्षात कसा अंमलात आणता येईल यासाठी आपल्याला काम करायचं आहे त्याचबरोबर हे जर अभ्यासू व्यक्तिमत्व आहे त्याचबरोबर सोशल मीडियावर विकत ते कुठंच विकत नाही त्यामुळे सोशल मीडिया देखील तितक्याच ताकदीचा आणि महत्वाचं आहे आपल्या या मनिषातही सणापुणाला ती लेडीज आहे तुम्ही तर जेंट्स आहात आपल्या वाघांना बोलल्यावर तुमच्या अंगात रक्त सळसळलं पाहिजे की नाही आपल्या नेत्याला तिथे शिव्या घालतात आपला नेता तिथं आपली बाजू मांडतोय सभागृहामध्ये छगन भुजबळ साहेब पडळकर साहेब जर कुठं एखाद्या सभेला आणि काही जरी बोलला ओबीसीच्या बाबतीत तर तिथं निषेध चपला फेकायचं जर काम हे घराणं करत असतील आपल्याला वेळ लागणार नाही त्यासाठी आपल्याला सोशल मीडिया देखील तितक्याच ताकदीनं जोरानं जो जो आपला हा शिवार काळे हर्षवर्धन बारोकर जो जो सोशल मीडियात जो काम करतोय त्या सर्वांच देखील इथं कौतुक झालंच पाहिजे <पाँगा> कारण ते बोलत असताना अंगावरती त्या हजार मराठ्यांना अंगावरती घेतात तिथं आपल्या लोकांच्या कमेंट पास सात असतात पण त्या लोकांच्या विरोधकांच्या कमेंट जास्त असतात आपली ताकद तिथं देखील दिसून येते आपण काय करतोय काय नाही कारण आपलं फक्त मोबाईल घ्यायचं बसायचं बोलायला देखील जरा पुढे या बरोबर आहे का बोलतीये मग प्रत्येकाने सोशल मीडियात देखील व्यक्त होण्याचं काम आपल्याला करता आलं पाहिजे आणि जर पुढचा जर लात घालत असेल तर तुम्ही शांत असणार आहात का लात घातला तर चार लाता घालण्याची ताकद आपल्यात पाहिजे मग सोशल मीडिया शाब्दिक लात असेल अभ्यासु लात असेल आंदोलनाची लात असेल जो ते जे आपाऊल उचलतील त्याला आपल्याला प्रतिकृती करता आली पाहिजे आणि तेच करण्यासाठी आज आपण इथं जमलेलो आहोत सोशल मीडियाचं काहीच काम असेल ते काम मनीषाताई सणपासतील हर्षवर्धन बारोकर शिवहार काळे मी सपना माळे शिवणकर आम्ही हे सर्वच सोशल मीडियाची जी काम करणारी मंडळ आहे निश्चय आम्ही पूर्णपणे पेलायला आम्ही सक्षम आहोत आहेत का मनीषा ताई शिवार काळे उठा उठा कौतुक मनीषा ताई यांच्यासाठी मला जोरदार ताळ्या होऊ द्या खूप शिवांची लाखून यांना ला वाहिली जाते ह्या लोकांच्या खांद्यावरती आम्हाला सोशल मीडियाची जबाबदारी सोशल मीडिया दनानु सोडायचं काम आमचं पण त्याच प्रमाणात प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक शेअर कमेंट करणं ही जबाबदारी तुमची करणार का करणार आपली इथून जिंकण्याची सुरुवात झालेली आहे फक्त तिथे जाऊन आपल्याला आता लात घालून पाणी काढायचं काम करायचंय आता मिशन मुंबई फक्त यांनी सांगायचं कधी कुठे कस यायचं त्याची जबाबदारी प्रत्येकाने प्रत्येकाच्या लेवल वरती घ्या आपला ओबीसी काय मोठ्या ट्रॅक्टरनी फुलं उधळू शकत नाही त्या कशाने क्रेनने काय फुलं उधळण्या मोठा ओबीसी नाही आपण सामाजिक मागास आपल्याला आरक्षण बहाल केलेलं आहे संविधानानं त्यामुळं ज्याच्या कुद जी आहे वैयक्तिक येऊ शकत वैयक्तिक या बस ट्रेन गाड्या उपलब्ध आहेत प्रायव्हेट पब्लिक काय करायचं त्या पद्धतीनं तुम्ही या आणि जर ज्याच्याकडे पैसा आहे त्याला गाड्या करन त्या गाड्यामध्ये भरण्याचं काम तरी आपल्या लोकांनी केलं पाहिजे मिशन मुंबई चला आता परत एकदा घोषणाचा बहुस वेळ मी पण आता जास्त काय बोलत नाही सोशल मीडियाच्या बाजू मला मांडायची होती मी मांडली बाकी इतर नेते आहेतच ते बोलतील एकच पर्व